मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. असा हा दास मारुती प्रभू श्री रामचंद्रांच्या समोर हात जोडून रामनाम जपत उभा आहे. जय श्रीराम. नाशिकमध्ये असलेलं हे प्रशस्त काळाराम मंदिर, खरं तर नाशिकला त्याची ओळख देणारं हे काळाराम मंदिर. आपण असंच म्हणतो, रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आमचं नाशिक. समर्थ रामदासांनी म्हटलंय, पवन पावन पंचवटी जेथे पडली कृपा दृष्टी रघुत्तम रायाची. आणि अशाच या पंचवटीतलं हे प्रभू श्रीरामांचं मंदिर. याचा इतिहास मोठा, त्याचा गौरव मोठा, त्याचा उत्सव मोठा आणि त्याची एक वेगळी शान. या मंदिराचे जी देखभाल करतायत, जी रामाची सेवा करतायत ते कुटुंब म्हणजे पुजारी, पूजा अधिकारी कुटुंब. याच कुटुंबाचे श्री धनंजय पुजारी आणि श्री नरेश पुजारी हे आपल्या बरोबर आहेत आणि यांच्याकडनं आपण या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार आणि जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जसं मी म्हटलं, अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. कुठून सुरुवात करूयात, कारण की तसं तर या मंदिराच्या इतिहासाला आपण हात घातला तर वनवासात आपल्याला प्रभू श्रीरामांच्या जावं लागेल, तर तिथून आपली ही सुरुवात या मंदिराची कशी होते?
अगदी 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 अगदी. तिथून सुरुवात करायची म्हणलं तर प्रभू श्रीराम जेव्हा अयोध्येतून वनवासाला निघाले तेव्हा ते सर्व वनवासाचा मार्ग कापत म्हणजे करत नाशिक क्षेत्री आले. 14 वर्षापैकी 2.5 वर्षाचा वनवास देवाने या ठिकाणी व्यतीत केलेला आहे. या जागेवर त्यांची पर्णकुटी होती. या जागेवर राम लक्ष्मणाने 14,000 राक्षसांचा वध केलेला आहे. खर, दूषण, मारीच असे 14,000 राक्षसांचा वध करून प्रभू श्रीरामांनी या भूमीमध्ये ऋषीमुनींच्या यज्ञाची रक्षा केली आणि या स्थानावरूनच सीतामातेचं हरण झालेलं आहे. त्यामुळे एवढी मोठं ही स्थान रामायणातलं मुख्य घटना घडलेले स्थान आहे. ते स्थान म्हणजे नाशिकमधील प्रख्यात संस्थान श्री काळाराम मंदिर.
काळाराम मंदिर. पूर्वी जेव्हा राम वनवासात होते तेव्हा हा परिसर म्हणजे दंडकारण्य, गोदा तटी असलेलं हे दंडकारण्य, अरण्यच ते, भरपूर झाडी आणि म्हणूनच पर्णकुटी टाकून इथे देवानी वास केला. सगळी अन्यक करायला गोदावरी होतीच आणि म्हणून गोदावरीला प्राप्त झालेलं हे विशेष महत्त्व, कारण की श्री प्रभू रामचंद्र स्वतः या गोदावरीपाशी वास्तव्यास होते. जसं तुम्ही म्हणालात की त्या काळापासून जर का आपण हा इतिहास बघत आलो तर अतिशय पावन झालेली ही आपली भूमी.
अगदी.
पूर्वी इथं एक छोटं लाकडी मंदिर होतं, तो काळ कोणता होता?
हो, तो काळ म्हणजे समर्थ रामदास स्वामींच्या पासूनच्या त्याच्या अगोदरपासूनचा तो काळ आहे.
तो काळ
कारण हे मंदिराचे बांधकाम जे आहे हे 1778 साली मंदिराचं बांधकाम सुरू झालं आणि 1790 साली हे मंदिर बांधून पूर्ण झालं.
पूर्ण झालं. पण आता जे दिसतंय ते मंदिर आणि समर्थ रामदास स्वामींचा काळ होता तो 16व्या शतकातला आणि त्याच्यातली 12 वर्ष हे समर्थ रामदास स्वामी टाकळी इथे वास्तव्यास होते आणि दररोज ते रामाचं दर्शन घ्यायला येत होते.
म्हणजे त्याच्या अगोदर. हो
आपण जाणून आहोत समर्थ रामदास स्वामी हे रामाचे भक्त होते आणि म्हणूनच ते रोज इथे देवाच्या दर्शनासाठी यायचे. त्या काळी हे मंदिर छोटं होतं, लाकडी होतं, पण मूर्ती मात्र त्याच होत्या. या स्वयंभू मूर्ती आहेत.
हो, स्वयंभू मूर्ती ह्या अशा की ह्या आमच्या पूर्वजांना ह्या रामकुंडामध्ये सापडलेल्या मूर्ती आहेत. पहिले इथे लाकडी मंदिर, आत्ताचे जे गणपती मंदिर आहे त्या गणपती मंदिराचे पहिले लाकडी मंदिर होतं. त्या लाकडी मंदिरात ज्या मूर्तींची स्थापना केली गेली होती, नंतर मग पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर त्यांनी 1790 साली 23 लाख रुपये खर्च करून ह्या मंदिराचं पूर्ण बांधकाम केलेलं आहे. आपल्या नाशिकमधील सुप्रसिद्ध असा रामशेजचा जो किल्ला आहे त्या रामशेजच्या किल्ल्यामधला हा सगळा दगड आहे आणि हा दगड दुधामध्ये उकळून मग त्याचं परीक्षण करून घेतलं गेलं आणि नंतर मग दुधाची साय, गूळ आणि चुना असं मिश्रण वापरून हे पूर्ण मंदिर जे आहे हे बनवलं गेलेलं आहे.
बरोबर बरोबर. पण मंदिरात प्रवेश करतो आणि हा एवढा मोठा भव्य परिसर आपल्याला दिसतो. आपण म्हणालात ते अगदी बरोबर आहे. नाशिकच्या इतिहासात हे नमूद केलेलं आहे की सरदार रंगराव ओढेकर यांना दृष्टांत झाला की प्रभू रामचंद्रांच्या मूर्तींची स्थापना व्हायला पाहिजे आणि हे भव्य मंदिर बांधलं पाहिजे. तो काळ माधवराव पेशव्यांचा होता, गोपिकाबाई इथे होत्या, सल्ला मसलती झाल्या आणि जसं आता धनंजयजींनी सांगितलं त्या काळी 23 लाखात हे मंदिर उभारलं गेलं. जेव्हा तुम्ही मंदिराच्या दारातून आत प्रवेश करता तुम्हाला इथं पहिल्या सभामंडपात एक दास मारुती दिसतो. हा मारुती हात जोडून उभा आहे आणि जसं समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या श्लोकात म्हटलंय,
दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा, हा रामरक्षेतला अत्यंत सुंदर असा श्लोक आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की रामाच्या दक्षिण बाजूला म्हणजे लक्ष्मण म्हणजे उजव्या बाजूला लक्ष्मण आहे, वामे म्हणजे दक्षिणेला सीतामाई या ठिकाणी प्रत्यक्षात उभ्या आहेत. कुठेही आपण गेलो तर राम लक्ष्मण असो, विठ्ठल रखुमाई असो, वामांगी रखुमाई असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे या मंदिरातल्या ज्या मूर्ती आहेत त्या सुद्धा वामांगी सीतामाई अशा प्रकारच्या या ठिकाणी आहेत. तिन्ही मूर्ती वालुकामय आहेत. रामाचा उजवा छातीवरती आहे आणि डावा हात जो आपल्या चरणांकडे दर्शित केलेला आहे. राम या ठिकाणी जे येण्याचं कारण मुख्य होतं, इथल्या लोकांना अभय द्यायचं होतं.
बरोबर
इथले जे ऋषीमुनी होते त्यांना या ठिकाणी यज्ञ जे नष्ट केले जात होते, त्या ऋषीमुनींना अभय या ठिकाणी देण्याचं कार्य रामरायांना करायचं होतं आणि राक्षसांचं हनन करायचं होतं, राक्षस प्रवृत्ती ठेचून काढायची होती, म्हणून रामराय येथे आले होते. आणि त्याच याच्यामध्ये अध्यात्म राणी याचं वर्णन आलंय. या ठिकाणी उजवा हात छातीवर ठेवलेला आहे आणि डावा हात चरणाकडे आहे. जो कोणी मला शरण येईल किंवा जो कोणी माझं नामस्मरण करेल त्याचं मी सदैव रक्षण करेल, अशा प्रकारची अभय मुद्रा रामरायांची आहे. आणि त्या अभय मुद्रे आजही या ठिकाणी रामराय आपल्याला दिसतात.
दिसतात. निश्चितच हे अतिशय एक वैशिष्ट्य या मूर्तींचं आपण म्हणू शकतो, या मंदिराचं म्हणू शकतो. हे मंदिर म्हणजे वास्तुकलेचा अतिशय उत्तम असलेला नमुना. हेमाडपंथी हे मंदिर, 3 कळसांचं हे मंदिर. पण याचं एक वैशिष्ट्य आहे की इथे सगळ्या आपल्याला कमानी दिसतात.
अगदी.
याला काय म्हटलं जातं आणि याचा उद्देश काय होता?
बघा, आपले भारतीय लोक किती हुशार होते आणि किती प्रगत होते तेव्हा, किती त्यांचा गणिताचा, भूगोलाचा अभ्यास होता, किती त्यांच्या नक्षत्रांचा अभ्यास होता, म्हणजे सायन्सचा सुद्धा त्यांना अभ्यास होता.
चांगला होता.
ह्या मंदिरामध्ये तुम्ही प्रवेश केला की 3 पायऱ्या लागतात सुरुवातीला. त्या 3 पायऱ्या जेव्हा तुम्ही चढून वरती येतात तर पहिल्या पायरीवर उभं राहिलं की देवाच्या मुखाचं दर्शन होतं, दुसऱ्या पायरीवर उभं राहिलं की देवाच्या हृदयाचं दर्शन होतं, तिसऱ्या पायरीवर उभं राहिलं की देवांच्या चरणाचं दर्शन होतं.
बर,
आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले मारुतीरायांचा सभामंडप लागतो. त्या सभामंडपात जे मारुतीराय उभे आहेत ती जगातली एकमेव मूर्ती अशी आहे तिथे मारुतीच्या रायांच्या हातामध्ये शस्त्र नाही आहे.
बरोबर,
मारुतीराया जे ते दास स्वरूपात उभे आहे. त्या मारुतीच्या सभामंडपाला 40 खांब आहे.
बर,
ते हनुमान चालिसाचं प्रतीक आहे.
क्या बात है,
ज्या पायऱ्या चढून भक्त लोक वरती रामरायांच्या दर्शनाला जातात त्या 14 पायऱ्या आहेत. ते 14 वर्ष वनवासाचं प्रतीक आहे. ह्या पूर्ण प्रांगणामध्ये बाहेर जे आहे त्याला आपण ओवऱ्या म्हणतो. ओवऱ्या म्हणजे जे काय इथे साधू संत लोक येतील, जे भक्तजन येतील, जे आपले यात्रेकरू येत असतात, त्यांना पूर्वीला कुठे हॉटेल नव्हती किंवा कुठे राहायची व्यवस्था नव्हती, तर अशा ह्या यात्रस्थ लोकांसाठी, पांजस्थ लोकांसाठी राहण्याची व्यवस्था म्हणून ह्या ओवऱ्या होत्या.
बरोबर,
ह्या ओवऱ्यांना पण 84 खांब आहेत.
बर
84 खांब का बरं? तर हे 84 लक्ष होण्यानंतर मानव जन्म प्राप्त होतो, त्याचं हे प्रतीक आहे. आपल्याकडे वर्षातून दोनदा सूर्यकिरण येतात. उत्तरायण जेव्हा सुरू होतो तेव्हा सूर्यकिरण लक्ष्मणाकडून सीतामाईकडे सरकतात आणि जेव्हा दक्षिणायन सुरू होतो तेव्हा ते सीतामाईकडून लक्ष्मणाकडे सरकतात.
बर बर,
असं वर्षातून दोनदा आपल्याकडे सूर्यकिरण उत्सव होतो. म्हणजे ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून हे किती मोठी गोष्ट आहे की या किती बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास करून हे संपूर्ण मंदिर बनवलं गेलेलं आहे.
बांधलं गेलं. खरं तर आपण नेहमी असं म्हणतो की मंदिरं काय होती, तर ती त्या काळची एक समाज व्यवस्थेची स्थानं होती. जसं आता यांनी म्हटलंय की यात्रस्थांना राहायची सोय सुद्धा मंदिरात होऊ शकत होती. मंदिरात कीर्तन प्रवचन नेहमी चालत होती पूर्वीच्या काळी.
हो.
पूर्वीच्या काळापासून म्हणजे साधारण 17 त्याच्या अगोदर तर चालूच होती, मात्र 1790 नंतर प्रामुख्याने समाजाच्या उत्क्रांतीसाठी, समाजाला ज्ञानी करण्यासाठी आणि तिची अंधश्रद्धा दूर होण्यासाठी म्हणून कीर्तन प्रवचनाची परंपरा आपल्याकडे आहे. एकनाथ तुम्हाला माहिती आहे, संत एकनाथ, त्यांनी वेगवेगळी भारुडं लिहिलेली आहेत, वेगवेगळ्या आरत्या लिहिल्या आहेत, वेगवेगळ्या गवळणी लिहिल्या आहेत. या नारदीय परंपरेतून असतील, वारकरी परंपरेतून असतील, या ठिकाणी आपल्याकडे कायम त्याचा उद्घोष होत गेलेला आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सप्ताह, हरिनाम सप्ताह या ठिकाणी होत असतात. आपल्याकडे काळाराम मंदिराची 12 महिने या ठिकाणी कीर्तन चालणे, कीर्तन व्यवस्था आहे, एक स्वतंत्र मंडळ त्याच्यासाठी स्थापन केलेलं आहे आणि रोज रात्री 8:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत 1.5 तासात साधारण हे कीर्तन आपल्या या ठिकाणी होत असतं. लोकांकडनं नामस्मरण करून घेतलं जात असतं, लोकांना वेगवेगळ्या हरिकथा सांगितलेल्या जातात आणि प्रत्येक व्यक्तीचं कल्याण होईल, प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये आनंद या ठिकाणी निर्माण होईल अशा प्रकारचा प्रयत्न या मंदिरात आजही केला जातो आहे.
आजही केला जातो. एक अतिशय चांगलं वातावरण, ज्याला आपण पॉझिटिव्ह व्हाईब्स म्हणतो आजच्या भाषेमध्ये, तर त्या व्हाईब्स, ते एक वातावरण, ती एक ऊर्जा तुम्हाला या प्रांगणात आल्यावर साहजिकच मिळते. अर्थातच ती कदाचित प्रभूची कृपाच अशी आपल्याला म्हणावी लागेल. या मंदिरात सगळे उत्सव होतात आणि सगळ्यात मोठा उत्सव होतो म्हणजे तो रामनवमीचा उत्सव. काळाराम मंदिराचा रामनवमीचा उत्सव हा गावातला मोठा उत्सव मानला जातो. या दिवसांमध्ये इथे कलेला पण स्थान दिलं जातं आणि म्हणून विविध कार्यक्रम देखील इथे दरवर्षी या कालावधीत होतात. त्याच्यामध्ये शास्त्रीय गायन, शास्त्रीय नृत्य, कीर्तन सेवा, भजन सेवा असे अखंड दिवसभर कार्यक्रम सुरू असतात. रामनवमीला देवाचा जन्म होतो आणि त्यानंतर एकादशीला देवाचं अवभृत स्नान होतं. या अवभृत स्नानासाठी दोन रथ निघतात. एक गरुडाचा म्हणजे मारुतीचा रथ निघतो आणि दुसरा रथ निघतो तो म्हणजे रामाचा. पण राम या नाशिकमध्ये वनवासात आहेत, ते नदी ओलांडू शकत नाहीत, म्हणून रामाचा रथ हा गोदावरीच्या उत्तर तीरी असतो आणि गरुड रथ म्हणजे मारुतीचा रथ हा गोदावरी ओलांडून गावात येतो. त्याचं ठिकठिकाणी रांगोळ्यांनी स्वागत केलं जातं. बालाजी मंदिरापाशी कापडपेठेतल्या हा रथ थांबतो, तिथे देवाची आरती होते आणि ती आरती ही रामरथाला अर्पण केली जाते आणि मग पुढे दोन्ही रथ हे अवभृत स्नानासाठी रामकुंडावर येतात. स्नान झाल्यावर पहाटेच्या समयी वाजत गाजत देव परत मंदिरात त्यांचं प्रस्थान होतं. काळाराम मंदिराची रोजची एक पूजा अर्चा आहे. ती पूजा अर्चा कशी चालते हे आपण जाणून घेऊया.
गुढीपाडव्यापासून या ठिकाणी आपल्या चैत्र उत्सव सुरू होणार आहे. गुढीपाडवा तर रामनवमी हे नवरात्र आपल्याकडे या मंदिरामध्ये असतं. 9 दिवस रोज राजोपचार पूजा या ठिकाणी चालते. राजोपचार म्हणजे काय, षोडोपचार तर सगळीकडे चालते, म्हणजे चौऱ्या हलवणं, पंख्याने वारा घालणं देवाला, या ठिकाणी याला राजोपचार पूजा या ठिकाणी म्हणलं. असे प्रकारचे राजोपचार या ठिकाणी चालते. सकाळी 5:30 वाजता बरोबर काकड आरती होते, देवाला या ठिकाणी शयन कक्षातून या ठिकाणी बाहेर आणलं जातं, मूर्तीचं सगळ्यांना दर्शन घडवलं जातं. 5:30 ते 6:15 साधारणपणे ही काकड आरती या ठिकाणी असते. नंतर 7:30 ते 8:30 ही एक तास मंगलार्चन या ठिकाणी विधी असतो. मध्ये रामाचे इथे एक मंगळाचं यंत्र आहे. मंगळाच्या यंत्राबरोबर या ठिकाणी रामाचं विधिवत पूजन होतं, मारुतीचं पूजन या ठिकाणी केलं जातं आणि अशा प्रकारची मंगळ आरती या ठिकाणी होत होते. त्यानंतर 10 वाजता बरोबर 10 ते 12:30 ही मुख्य माध्यान्ह पूजा ज्याला म्हटलं जातं ती माध्यान्ह पूजा होते. माध्यान्ह पूजा आमच्याकडे कोण करतं तर त्या माध्यान्ह पूजा करणाऱ्या व्यक्तीला सालकरी असं या ठिकाणी म्हटलं गेलं आहे. सालकरी म्हणजे आमच्याकडे आम्ही 35 भाऊ आहोत आणि 35 भावांमध्ये 3 घराणे आहेत. प्रत्येकाकडे रोटेशन हे या ठिकाणी टर्म येत असते आणि त्याचा मान या ठिकाणी रामाच्या पूजेचा या ठिकाणी सांगितलेला गेलेला आहे. आमच्याकडे यावरून यंदाचे जे बुवा आहेत त्यांचं नाव आहे हेमंत बुवा अनंत पुजारी, यांचा सध्या हा मान आहे. ते या ठिकाणी त्यांच्या हस्ते ही पाडव्यापासून या ठिकाणी पूजा होणार आहे. तरी असल्या जी रथयात्रा असते, एकादशीला जी रथयात्रा असते त्या रथयात्रेचा सुद्धा मान त्यांनाच या ठिकाणी असणार आहे. मग रथाच्या समोर उलट चालायचं असतं, म्हणजे रथाकडे तोंड करून मागे मागे चालण्याची परंपरा या ठिकाणी आहे. ती परंपरा देखील त्यांच्याच हस्ते त्यांच्याच कडनं या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी शेजारती असते. संध्याकाळी 7 ते 8 ही शेजारतीची वेळ आहे. त्या ठिकाणी राम आणि सीतामय्या या ठिकाणी शयन कक्षात जात असतात आणि लक्ष्मण बाहेर पहारा देत असतो. त्यावेळी वनवास कालात जेव्हा राम लक्ष्मण सीता आले होते तेव्हाची परंपरा आज देखील या ठिकाणी आम्ही पाळत आहोत.
निश्चितच देवाला सुद्धा आपल्याप्रमाणे एक दिनक्रम आहे, एक दिनचर्या आहे. खरं म्हणायचं तर देवाच्या मी आपल्याला ती आखून दिलेली आहे म्हणून आपण पाळतोय आणि ती पूजे स्वरूपात इथे आपल्याला दिसते. हे मंदिर स्थापत्यकलेचा नमुना आहे असं आपण मगाशीच म्हणालो. 3 घुमट या मंदिराला दिसतात. एक पुढचा भाग, एक सभामंडपाचा भाग आणि जो मोठा कळस दिसतो तो गाभाऱ्याचा भाग. हेमाडपंत हे त्या काळचे खूप मोठे वास्तुविशारद होते. त्यांनी जी शैली आखून दिली त्या शैलीतले खूप सारी मंदिरं आपल्याला नाशिक परिसरात दिसतात. ती दगडी मंदिरं आहेत. मधल्या बाजूला त्याचं कोरीव काम दिसतं, कळसावर असलेलं सुद्धा कोरीव काम आपल्याला दिसतं आणि त्याच पद्धतीचं म्हणून हे हेमाडपंथी मंदिर. हे जेव्हा मंदिर पेशवे काळात बांधलं गेलं, हे याला मोठं स्वरूप प्राप्त झालं, तेव्हा देवाची पुनर्स्थापना करण्याची वेळ आली. मूर्ती मात्र हलेनात आणि मग ओढेकरांना परत दृष्टांत झाला की बालाजी मंदिरातील तिमया बुवा यांच्या हस्ते या मूर्तींची स्थापना करा. त्यांच्या हातात एक जपाची माळ आणि काठी होती, ती बाजूला ठेवली, रामरायाला नमस्कार केला आणि म्हणाले, रामराया उठा आता, आसनस्थ व्हा. देवाच्या मूर्ती उचलल्या आणि गाभाऱ्यात त्याची स्थापना केली, पूजा अर्चा झाली. आजही त्यांची काठी ही देव्हाऱ्यात आहे. देवाचे दास म्हणून त्या काठीला सुद्धा जसा मारुतीला काकडा दाखवला जातो, त्या काठीला सुद्धा हा काकडा दाखवला जातो.
नाशकातलं प्रसिद्ध हे काळाराम मंदिर. जसं आपण म्हटलं की मंदिरं एका अर्थाने खरं तर ही समाजाची स्थानं आणि म्हणूनच इथे चाललेला हा कीर्तन प्रवचन आणि भजनाचा प्रपंच एका अर्थाने काय तर हे समाजाचं प्रबोधन, एक आध्यात्मिक वाटचाल आणि कुठेतरी मनाला शांती मिळण्यासाठीचा केलेला हा एक उपक्रम. या मंदिरात असेच भजन कीर्तनाचे सूर तुम्हाला ऐकायला येतात. अशाच एक भजन मंडळी इथे आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्या भजनाचे सूर सुद्धा आपण ऐकूयात.
कृष्णा सांग मी दिसते कशी, कृष्णा सांग मी दिसते कशी, चालून चले आज बनारसी, चालून चले आज बनारसी. श्रीनंदाचा सात रंगाचा, श्रीनंदाचा सात रंगाचा, 12 16 जरी बुटक्याचा, 12 16 जरी बुटक्याचा, चौपदरी मी नेसले कशी, चौपदरी मी नेसले कशी, चालून चले आज बनारसी, चालून चले आज बनारसी.
जय.
सांग मी दिसते कशी, कान्हा सांग मी दिसते कशी, चालून चले आज बनारसी, चालून चले आज बनारसी.
चला, कृष्ण मान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
काळाराम मंदिर जसं नाशिकमधील एक प्रख्यात मोठं मंदिर आहे, तसं ते एक सामाजिक स्थान आहे आणि याला एक राजकीय पटलावरचा, सामाजिक पटलावरचा एक मोठा इतिहास आहे. श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह या ठिकाणी झाला. हे समता आंदोलनातील एक सुवर्ण पर्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर भाऊराव कृष्णराव गायकवाड यांनी समान मानवी हक्कांसाठी हजारो स्त्री पुरुषां सत्याग्रहींसह 2 मार्च 1930 रोजी श्री काळाराम मंदिर प्रवेशाच्या लढ्याचे रणशिंग फुंकले. या लढ्याचे त्यांनी नेतृत्व केले.
5 वर्ष हा सत्याग्रह चालला आणि त्याचं फलस्वरूप म्हणून सगळ्यांना मंदिर प्रवेश खुला झाला. असं हे नाशिकमधल्या अनेक स्थित्यंतराचं प्रतीक असलेलं श्री काळाराम मंदिर.